वारकरी संप्रदायाच्या देखाव्यातून धोंडगे कुटुंबियांकडून बाप्पाचे स्वागत. गणेशोत्सवात विविधतेतील ऐक्याचं दर्शन. दिलीप व चांदणी धोंडगे यांची आगळी वेगळी परंपरा. जयदेव जयदेव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिलीप शंकरराव धोंडगे व सौ चांदणी दिलीप धोंडगे यांच्या निवासस्थानी यंदा गणरायाचं आगमन उत्साहात झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाप्पाच्या स्वागतासाठी त्यांनी आगळा वेगळा देखावा उभारलाय. दिलीप दादा धोंडगे म्हणाले, भारत हा विविधतेत एकतेचा देश आहे. प्रत्येक राज्याची भाषा, संस्कृती, परंपरा वेगळी असली तरी भावना मात्र एकच असते. भारतात असंख्य सण साजरे होतात, परंतु गणेशोत्सवाला विशेष स्थान आहे. चांदणीताई धोंडगे यांनी सांगितलं, गेल्या वर्षी अनेक वर्षापासून आम्ही महाराष्ट्रीयन, गुजराती, राजस्थानी, हिमाचली व मराठमोळ्या पद्धतीनं बाप्पांचं स्वागत करतो. यावर्षी मात्र आम्ही पंढरपूरच्या वारकरी संप्रदायाचा देखावा उभा केलाय. दिंडी, तुळशीमाळ, टाळ मृदंगाच्या तालावर वारकरी वेशभूषेतून तयार केलेले स्वागत हे 700 वर्षाच्या परंपरेचं दर्शन घडवणारे आहे. याप्रसंगी दिलीपदादा यांनी प्रार्थना केली की विठ्ठल माऊलीनं कष्टकरी शेतकरी बळीराजाला सुखी ठेवावे. विघ्नहर्ता गणरायानं सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य व उत्साह नांदो.
नमस्कार, मी दिलीप शंकरराव धोंडगे.
नमस्कार, मी सौ चांदणी दिलीप धोंडगे.
आपली भारतीय संस्कृती विविधतेमध्ये एकता यासाठी प्रसिद्ध आहे.
प्रत्येक राज्याची भाषा, वेशभूषा, सण, खाद्यसंस्कृती जरी वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होत असले तरी त्यातील भावना मात्र एकच असते, एकत्र येऊन आनंद लुटणे.
तसं पाहिलं तर भारत देश हा आपला उत्सवप्रिय देश आहे. इथे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरे होतात.
तसं तर सर्वच सण खास असतात, पण गणेश उत्सवाची बातच काही और असते.
बाप्पा येताना चैतन्य घेऊन येतात आणि सर्वजण उत्साहात साजरे करतात.
बाप्पाचं स्वागत सर्वजण अनोख्या वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोणी पेहराव करतो किंवा कोणी देखावे वेगवेगळे करतो. तसंच आम्ही पण एक वेगळ्या पद्धतीने बाप्पाचं स्वागत आमच्या घरी करतो.
दरवर्षी आम्ही पण मस्त तयार होतो, त्या त्या पद्धतीने त्या त्या राज्याचे देखावे सादर करतो.
आम्ही आत्तापर्यंत महाराष्ट्रीयन, गुजराती, राजस्थानी, पंजाबी, साऊथ इंडियन अशा पद्धतीचे देखावे, पेहराव साजरे केलेले आहेत दरवर्षी.
यावेळेस आम्ही वारकरी संप्रदाय पंढरपूरच्या वारीचा देखावा केलेला आहे.
दरवर्षी लाखो भाविक आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला पायी विठू माऊलीच्या दर्शनासाठी जातात.
गेली 700 वर्षापासूनची परंपरा ही अखंड चालू आहे.
हा प्रवास जगातील सर्वात मोठा पायी चालणारा प्रवास ठरला आहे. याला दिंडी असं सुद्धा संबोधतात. बाकी विठू माऊली असो किंवा गणपती बाप्पा असो, दोन्हीही देवाचीच रूपे.
विठू माऊली शेतकरी कष्टकरी बळीराजाला सुखात ठेव
विघ्नहर्ता श्री गणेशाची कृपा सदैव तुम्हा सर्वांवर राहो. तुमच्या आयुष्यामध्ये उत्साह, उमेद, निरोगी आयुष्य नेहमी राहो. शंकरांना धोंडगे परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
शंकरांना धोंडगे परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया.
धोंडगे कुटुंबियांच्या या उपक्रमामुळे परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून स्थानिकांनी त्यांचं कौतुक केले. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक ऐक्य व संस्कृतीचं दर्शन घडवणारा सोहळा असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केले.